नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत नववीची मागील वर्षीची हिंदीची प्रश्नपत्रिका प्रथम सत्र तेवीस चोवीस. गुण आहेत ऐंशी, वेळ आहे तीन तास. ही प्रश्नपत्रिका सरावासाठी आहे. चांगल्या प्रकारे सराव करा. संजाल पूर्ण कीजिए. हे सगळं उतार्यावर आधारित आहे. इम्पॉर्टंट प्रश्नपत्रिका आहे. संपूर्ण प्रश्न सोडवून पहा. अशा प्रकारेच पेपर येणार. असेच मी तुमच्यासाठी पेपर घेऊन येईन, सराव पेपर. आपल्या चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.